आज जी चूक करणार ती चूक उद्या भविष्यात भोगायला आपल्यालाच लागणार आहे. जे नको तिथं आम्ही हजर, जे पाहिजे तिथं आम्ही माग. तुम्हाला वाचायचं असेल तर संविधान वाचवणं कर्तव्य आहे. कोण वाचवा? तुम्ही वाचवा. आम्ही काय करतो? तमाशा बघतो. आज भारतीय संविधान दिन अमृत महोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं व्यासपीठावर असणारे वामन बेसराम साहेब, तसेच व्यासपीठावर उपस्थित असणारे अन्य मान्यवर, मी मौल्यवान वेळ घेणार नाही, कारण मी प्रत्येक गोष्ट ही वेळेवर करत असतो. आपण कोणत्या ठिकाणी काय बोलतो आणि कशासाठी बोलतो आणि समोरच्या माणसाला काय पाहिजे आणि आपण काय देतो याचा पण विचार मी करतो, कारण नको तिथं नको ते देणं हे पण चुकीचं आहे. मी माझी ओळख माझ्या अंदाजानं मी काय सगळ्यांना ओळखत नाही, पण जरा मला ओळखणारे जरा कोण हात वर करू शकाल का? ते मला ओळखतात आणि हा माणूस आहे. ओके, धन्यवाद. पहिल्यांदा मी सांगतो की आज हा विषय जो आहे तो संविधान. मला या ठिकाणी बोलवण्यासाठी प्रयत्न केला ते सिद्धार्थ होवाळे आणि महेश होवाळे यांनी. मी पहिला त्यांचा आभार मानतो की त्यांनी मला बोलवलं म्हणून या मान्यवरांच्या समोर मी तुमच्या पुढे काहीतरी बोलू शकतो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपण संविधान वाचावं म्हणून प्रयत्न करतोय, पण ते वाचण्यासाठी जे करायला पाहिजे ते मात्र आपण करत नाही. तर संविधान वाचवायचं आहे, संविधान अडचणीत आहे हे म्हणणं सोपं आहे. मगाशी त्या सरांनी म्हणले संविधान अडचणीत आहे. का अडचणीत आहे? संविधानानेच त्याला आणलं का अडचणीत? अरे अडचणीत आणणारे आपणच आहोत ना. आपण बघा संविधान वाचवण्याच्या कार्यक्रमाला उपस्थिती किती आहे. तमाशा ठेवा, मारा कुट्टी इथं आत यायला, बरोबर का चूक? का जे नको तिथं आम्ही हजर, जे पाहिजे तिथं आम्ही माग, आणि संविधान वाचवा. कोण वाचवा? तुम्ही वाचवा. आम्ही काय करतो? तमाशा बघतो. वा रे वा, तमाशा. संविधान वाचवायला जे करायला पाहिजे ते केलंच पाहिजे, अन्यथा ते होणार नाही.
मी कटू सत्य बोलत असतो. मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतो. मी सगळे स्टेप बाय स्टेप करत चाललोय. मी गेली एक वर्ष मी रोज एक नवीन विषय चॅनल चालवतोय, पण माझ्या चॅनलमध्ये दिवसेंदिवस प्रगती आणि वेगवेगळे वेगवेगळे कंटेंट येतात आणि यापुढे सुद्धा तुम्हाला वेगळंच बघायला मिळेल. मी जागृती आणणार. संविधान वाचवायचं आहे ना, तुम्हाला वाचायचं असेल तर संविधान वाचवणं कर्तव्य आहे. तुम्ही संविधान नाही वाचा, तुम्ही पण वाचा नाही, अशी अवस्था निर्माण होत चाललेली आहे. आपण फक्त डोळे देवानं दिले, कान देवानं दिले म्हणून ऐकायचं काम करतो आणि बघायचं काम करतो, पण सामील व्हायला पाहिजे तिथं होत नाही. ही मोठी चूक आहे. मी, माझं घर, माझं काम, माझी मुलं, घोड्याला लगाम लावल्यासारखं फक्त माझं माझं माझं. कसं होणार, काय होणार? आज जी चूक करणार ती चूक उद्या भविष्यात भोगायला आपल्यालाच लागणार आहे. आज हे मान्यवर किंवा ज्यांनी संयोजन केलं ते लोक हे संविधान वाचवण्यासाठी प्रयत्न करतात आणि आपण मात्र, आपण म्हणजे मी तुम्हाला दोष देत नाहीये, तमाम पब्लिकला की जे या ठिकाणी नाही आहे ते मात्र फक्त बघायची भूमिका करतात. संविधान अडचणीत हे आपल्यामुळेच आहे, जनतेमुळेच आहे. जनता एक होणं गरजेचं आहे. लोकशाही आहे म्हणतो देशामध्ये, कागदावर आहे हो. लोकशाही कागदावर आहे. भारत लोकशाही देश आहे हे कागदावर आहे. कुठं लोकशाही आहे? कुठं लोकांची कामं होतात? नाही होत. आज या देशामध्ये चाललेली कोर्ट कचेरी ज्या चालत होत्या, न्यायव्यवस्था होती. मी देशाच्या एक काळ पंतप्रधान असणारा इंदिरा गांधी सुद्धा जेलमध्ये गेलेला बघितलंय. पण आता कोर्टाचे निकाल सुद्धा हवे तसे दिले जायला लागले. कायदा राहिला बाजूला, कागदा पुस्तकात आहे कायदा, आणि निकाल मात्र हवे तसे द्यायला लागलेले. हे बघतोय आपण, तरी संघटित होत नाही. आणि संघटित होत नाही, संविधान वाचवत नाही, तर त्याचा प्रॉब्लेम आपण नाही भोगला, आपण निघून गेलो या जगातनं, तर आपली पोरं, नातवांड, परतवांड तर भोगत राहतील. एक लक्षात ठेवा, मी माझं कर्तव्य करणं गरजेचं आहे, ही भूमिका प्रत्येकाने ठेवणं गरजेचं आहे.
संकट आल्यानंतर संकटावर मात करण्यासाठी आपण एकत्र येण्याचा प्रयत्न करतो, पण संकट येण्यापूर्वी संकटावर मात करण्याची शक्ती आपण निर्माण करत नाहीये. आणि मी म्हणून तर माझ्या चॅनलवरून सांगतो की संकट कधी पण येऊ शकतं, संकटावर मात करण्याची शक्ती जर आपल्यात असेल तर संकट कधी पण येऊ दे. आपण संकट येत नाही तोपर्यंत कुणाकडे जात नाही. आज हे लोक बसलेत, एक लिडरशिप करतात, संकट येत नाही तोपर्यंत आपण यांच्या वळचणीला जात नाही, यांच्या माध्यमात जात नाही. संकट आल्यानंतर जातो, तोपर्यंत वेळ गेलेली असते. मित्रांनो, संविधानाचा अवमान करणारा देशद्रोही आहे असं मी मगाशी सरांच्या तोंडातनं बघितलं, जे आमचे ख्रिश्चन समाजाचे वतीनं आलेले आहेत. त्यांचं वाक्य मी ऐकलं की संविधानाचा अवमान करणारा देशद्रोही आहे, तर त्याला विरोध करण्यासाठी एकत्र न येणारा तो देशद्रोही नाही का? तो पण आहे तितका जबाबदार. प्रत्येकाची जबाबदारी आहे की संविधान वाचवणं काळाची गरज आहे. आणि हे जोपर्यंत जनमानसात आपण पटवून देत नाही तोपर्यंत जनता एकत्र येत नाही. त्यामुळे माझी विनंती आहे, तुम्ही ऐकताय, तुम्ही ऐकून फक्त स्वतःजवळ ठेवू नका, तर ते इतरांना पण सांगत चला, एकमेकाला एकमेकाला सांगत जाऊ. जसं म्हणतात, ज्योत से ज्योत जलाते चलो. आपण काही करत नाहीये, आपण ऐकतो, आपल्याजवळ ठेवतो, त्याच्यापेक्षा आपल्याकडे आलेली बुद्धी, आपल्याकडे आलेले अनुभव हे आपण समाजामध्ये देणं गरजेचं आहे. समाज कंटक मोठं व्हायला लागलेले आहेत, हा पण प्रश्न मगाशी उपस्थित झाला. समाज कंटक मोठे होतात, या समाज कंटकांना सुद्धा मोठं करण्याचं काम ही जनताच करत आलेली आहे आणि त्यांना मोठं करून त्यांच्या होणाऱ्या अन्यायाला बळी पडणारी सुद्धा हीच जनता आहे. मी म्हणून विनंती करतो तुम्हाला, वेळ कमी आहे, मी कायम घड्याळाकडे बघत असतो, की मी तुम्हाला विनंती करतो, समाज कंटकाला मोठं करण्यामध्ये तुम्ही बळ देत नाहीये, पण त्याला विरोध करण्यासाठी मदत करत नाहीये, ती पण तुमची चूक आहे, हे विसरू नका. एवढं मी बोलतो आणि मला दिलेली वेळ संपलेली आहे, त्यामुळे मी थांबतो. जय हिंद, जय संविधान, जय भारत.